हे जगणे आनंदाचे प्रवचन 12वे भाग 3. जाणतं वय. संस्कार हे चांगले आणि हे वाईट आपल्या हाताबाहेरच्या गोष्टी आहेत. लहानपणी आपल्याला जे शिकवलं त्यावेळी आपल्याला अवधान नसतं, कारण लहान मुलाला आपण असं म्हणू शकत नाही की जागा हो. लहान मूल जागं नाही राहू शकत. एवढ्याकरता एखादं लहान मूल रस्ता ओलांडून पलीकडे जात असेल तेव्हा आपण कुणाला तरी सांगतो, अरे त्याच्याबरोबर जा जरा. का सांगावं लागतं? कारण त्याला जागं नाही राहता येत. आपण असं मानतो की 18 वर्षानंतर मनुष्य जागा असतो, पण असतो का? 18 वर्षानंतर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स मिळतं, कारण सरकारची आणि समाजाची अशी अपेक्षा आहे की तुम्ही जागे राहू शकाल. किती लोक जागे राहतात? कारण जागं राहण्यासाठी शिक्षण नाही आणि जागं राहावं याची आवश्यकता ठसवली गेली नाही, त्यामुळे लोक सगळेच झोपलेले. एकाने प्रश्न विचारलाय, झोपेमध्ये बडबडणं किंवा चालणं ही कुठली अवस्था आहे? कोणत्या उपायाने ही तक्रार जाईल? तक्रार कुणाची आहे? आपण जेव्हा जागे असतो तेव्हा बडबडत नाही, आणि तथाकथित जागे असताना जेव्हा चालत असतो तेव्हा खरंच जागे असतो? चालणं चाललंय आणि मनात कुठल्या तरी विचारामध्ये मग्न आहात, तेव्हा चालणं बोलणं झोपेतलं असो वा तथाकथित जागृतीमधलं असो, त्यामध्ये काही फरक नाही, कारण तोच मेंदू काम करीत असतो. तोच मेंदू काम करीत असल्यामुळे दोन्ही अवस्थांमध्ये अनवधान आहे. फरक काय आहे मग? झोपेमध्ये जेव्हा मनुष्य बडबडतो किंवा उठून चालतो त्यावेळी त्याचे डोळे उघडे असतात, पण त्याला डोळ्यांनी जे दिसायला हवं ते दिसत नसतं. थोडंसं काय दिसतं ते त्याला जे स्वप्न पडतं आतमध्ये ते, त्याप्रमाणे ते शरीर कार्य करतं. हा एक विशिष्ट प्रकारचा विकृत आजार आहे. त्याच्यापासून काही धोके असू शकतात, पण झोपेत चालणारे क्वचितच पडतात, धडपडतात, सहसा इजा होत नाही. ते फार जपून चालतात. कुठला तरी एक भाग मनाच्या तळाला जागृत असतो. या विकारावर उपाय म्हणजे दिवसा जागं होऊन जीवन जगायचं. दिवसा चालताना त्यांनी जागृत होऊन चालावं. दिवसा बोलताना नुसती बडबड करू नका, जागृत राहून बोलणं होऊ देत. अशी जागृती होत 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 गेली तर हीच जागृती झोपेपर्यंत आतपर्यंत झिरपत राहील आणि ज्यावेळी झोपेमध्ये तुम्हाला असं जाणवेल की आपण बोलतोय किंवा चालतोय, त्यावेळेला तिथे जागृती येईल.
विपश्यनेची परिणती. तुम्हाला ऐकून माहिती असेल की फीट येणाऱ्या लोकांना, विशेषतः ज्याला ग्रँड मॉल म्हणतात, मोठी फीट येते. सबंध शरीरात असं काही होऊन जातं की ती व्यक्ती पडते, तोंडाला फेस येतो, संडासला बाथरूमला होतं. अशा तऱ्हेची जी फीट येते त्याच्या आधी एक ऑरा म्हणून येतो. एक प्रकाश दिसतो, आतमध्ये एखादा आवाज ऐकू येतो, काहीतरी हलल्यासारखं वाटतं आणि त्यानंतर काही सेकंदांनी फीट येते. या फीट संदर्भात एक अनुभव. एका मुलीला एपिलेप्सीचा त्रास होता. पुष्कळ उपाय वगैरे चालले होते. ती विपश्यना साधनेला आली आणि धर्मसेविका म्हणजे स्त्री साधिकांच्या व्हॉलेंटियर म्हणून बसलेली असायची. स्त्री साधिकांच्यासाठी व्हॉलेंटियर म्हणून बसलेली असायची. एका शिबिरामध्ये असं झालं की ती तिथे बसलेली होती आणि ध्यानाचं एक तासाचं सत्र चालू होतं. डोळे मिटून ध्यान करता करता तिच्या लक्षात आलं की फीट येण्याच्या आधीची जी थोडीशी अवस्था असते, जी नेहमी पाहिली जात नाही कारण अवधान नसतं, आता ते होतंय. त्यावेळेला सबंध शरीरातल्या संवेदना ती पाहत असल्यामुळे त्या पाहण्यातून पुढे जे घडायचं ते घडलं नाही. जसं मी क्रोधाच्या चार अवस्था सांगत होतो, ठिणगी आहे, ज्योत आहे, अग्नी आहे आणि स्फोट आहे, तसं एपिलेप्सीच्या अटॅकची फीट येण्याच्या सुरुवातीच्या ठिणगीच्या क्षणाला ती जागी झाली, पुढची फीट यायची टळली. जागृत होण्याने असे आजार जाऊ शकतात. विपश्यनेविषयी पुष्कळ लोकांचा हा गैरसमज आहे की विपश्यना केली की सगळे आजार जातात. तसं काही होत नाही. मनाचा ताण तुम्ही विपश्यनेमध्ये जागृत राहून पाहण्याने जातो. तेव्हा ताणामुळे जे काही आजार येतात, म्हणजे तुमची डोकेदुखी असेल, अपचन असेल, अल्सर असेल, शौचाच्या तक्रारी असतील, पाठदुखी, कंबरदुखी आणि जास्ती करून मनाचे विकार, क्रोध अनावर होतो, निर्णय बरोबर घेता येत नाही, हे जे मनाच्या संदर्भातले आजार असतात ते सगळेच्या सगळे बरे होतात. मी आणि माझंच्या पकडीतून मनुष्य हळूहळू सुटायला लागतो. ही विपश्यनेची परिणती आहे. चार दीक्षा. विपश्यनेच्या एकूण चार दीक्षा असतात. दीक्षा हा शब्द जे शिकवतात त्यासाठी वापरला जातो. झिरो डे म्हणजे अगदी पहिला दिवस. त्या दिवशी शील सदाचार शिकवतात. ही पहिली दीक्षा. दुसरी दीक्षा दिली जाते त्याच दिवशी रात्री आनापान, येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाकडे पहा. हे कशासाठी करतोय आपण? वर्तमान काळात जागं राहण्यासाठी. येणारा श्वास, जाणारा श्वास सगळे वर्तमान क्षणात आहेत. तर येणारा श्वास आणि जाणारा श्वास त्याकडे पाहता पाहता वर्तमान क्षणात टिकण्याची साधना होते.
त्यानंतर चौथ्या दिवशी दुपारी विपश्यना, विशेष पश्यना, म्हणजे सबंध शरीरभर पाचही इंद्रियांच्या माध्यमातून बाहेरून आतून जे काही चालतं त्याच्या परिणामस्वरूप शरीरामध्ये कोणत्या संवेदना येतात, किती वेळ टिकतात आणि कशा जातात हे पाहणं शिकवलं जातं. त्याला विपश्यनेची दीक्षा असं म्हणतात. ही तिसरी दीक्षा. मग 10व्या दिवशी सकाळी जेव्हा मौन संपतं किंवा या दीक्षेनंतर मौन सुटतं त्याला म्हणतात मैत्रीची दीक्षा. मैत्रीची दीक्षा ही खरी विपश्यना आहे. बुद्धांचा नवीन अवतार येणार आहे अशी एक पारंपरिक समजूत आहे. त्याला म्हणतात मैत्रेयचा अवतार मित्रतेच्या रूपाने येणार आहे. गुरु शिष्य नव्हे, उच्च नीच नव्हे, एकमेकांच्या हातात हात घालून आपण शिकायला बाहेर पडू. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये मैत्रीचा अभाव आहे म्हणून आपण दुःखात आहोत. धर्म, जीवन जगण्याची कला काय आहे? सगळ्यांची मैत्री, सर्वांशी मैत्री राहो. आपण शुभंकरोती म्हणतो. काय म्हणतो? शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय. म्हणजे शत्रुबुद्धी गेली, शत्रुत्वाची बुद्धी गेली. आता काय राहिलं? मैत्री राहिली. ही मैत्री आज आपण अंगीभूत नाही केलेली. पटकन चिडचिड होते, पटकन वैर नावड निर्माण होते. याचं कारण हे जे संग्रहित रेकॉर्डेड आहे ना, ते लहानपणापासून कळत नकळत झालेले चुकीचे संस्कार. मी कोणीतरी आहे आणि त्याची प्रतिमा आहे, हे सगळं आपल्या आतमध्ये संस्कारित मेंदू आहे तोच चिडचिड करतो. गोयंकाजी एक मजेशीर किस्सा सांगतात. ते एके दिवशी त्यांच्या 5-6 साधकांबरोबर फिरायला निघाले. संध्याकाळची कातर वेळ, प्रकाश असा नाही. वाटेमध्ये कुणी एक मनुष्य खाली मान घालून बसलेला दिसला. चालता चालता त्याला कुठल्या तरी साधकाच्या पायाचा धक्का लागला. त्याबरोबर तो बसलेला मनुष्य जोरात ओरडला, डोळे फुटलेत का, दिसत नाही? असं म्हटल्याबरोबर गोयंकाजी म्हणतात, हे शब्द माझ्या कानावरती आले, डोळे फुटलेत का दिसत नाही. त्याबरोबर मनामध्ये मला हसू आलं. ही एक घटना. गोयंकाजी म्हणतात की असा एक दुसरा प्रसंग की ज्या वेळेला मी एकटाच चाललो आहे, कोणी साधक बरोबर नाही, त्यावेळी माझा पाय त्या रस्त्यावरच्या माणसाला लागला. त्याबरोबर तो ओरडला, डोळे फुटलेत का, दिसत नाही? तेव्हा माझ्या आतमध्ये गडबड व्हायला लागली. मीच उलट त्याला म्हणालो, एवढं ओरडायला काय झालंय, काही जखम झाली का?
तिसऱ्या वेळेला साधक बरोबर होते आणि त्यावेळेला पुन्हा गुरुजींचा धक्का लागला आणि तो ओरडला. आता जास्त दुःख झालं. चौथ्या वेळेला गुरुजी एकटेच निघाले होते आणि पायाचा धक्का लागला. त्यावेळी रस्त्यावरचा माणूस पुन्हा तसंच ओरडला. गुरुजी त्या माणसाकडे बघतात तर त्यांच्या लक्षात येतं की आपलाच मुलगा आहे आणि तो ओरडतोय माझ्यावरती. तिसऱ्या वेळेपेक्षाही जास्त दुःख झालं. पाचव्या वेळेला साधकांसह जात असताना गुरुजींचा धक्का त्या माणसाला लागला. पुन्हा तेच शब्द त्यांच्या कानी आले आणि यावेळेला अतोनात दुःख झालं. असं प्रत्यक्षात कधी घडलेलं नाही, पण मनाचे खेळ कसे चालतात हे समजवण्यासाठी गोयंकाजी ही गोष्ट स्वतःवरच रचून सांगतात. प्रतिमा भंजनाचे दुःख. गुरुजींच्या कानावरती 5 वेळा तेच शब्द आले आणि पाचही वेळा मनाची निरनिराळी अवस्था झाली. का झाली? आता त्याचं विश्लेषण. पहिल्या वेळेला साधकांबरोबर जात असताना साधकाचा धक्का लागल्यामुळे तो माणूस ओरडला. कुणाला ओरडला? साधकाला ओरडला. म्हणून गुरुजींना हसू आलं. ही साधक शिष्य मंडळी मी किती वेळा सांगतो अवधान ठेवा, लक्ष ठेवा, पण नाही. लागला ना धक्का, बरं झालं ओरडला ते, म्हणून हसू आलं. दुसऱ्या वेळेला गुरुजी एकटेच असताना त्यांचाच धक्का लागला आणि त्यांना स्वतःलाच बोलणं ऐकून घ्यावं लागलं. त्यावेळेला आनंद बिनंद गेला. स्वतःच्या मनातली स्वतःचीच प्रतिमा खंडित झाली म्हणून दुःख झालं. तिसऱ्या वेळेला साधकांबरोबर असताना गुरुजींचा धक्का लागून तो ओरडला. आता जास्त दुःख व्हायला लागलं, कारण विपश्यनाचार्य गोयंका यांचा अपमान त्यांच्या साधकांसमोर. बाप रे! म्हणजे माझी ही जी प्रतिमा होती ती तर खंडित झालीच, परंतु साधकांच्या मनातील माझ्या प्रतिमेला धक्का पोचला. चौथ्या वेळेला निघाले होते त्यावेळेला धक्का लागला आणि तो मुलगा बोलला, माझाच मुलगा मला शिव्या देतो, दुसऱ्या कोणी शिव्या दिल्या तर चालतं, पण माझ्या मुलाने मला शिव्या दिल्या, केवढा अपमान. आणि पाचव्या वेळेला साधक बरोबर आहेत आणि गुरुजींचा धक्का लागतो. साधकांच्या समोर तो मुलगा वडिलांवर ओरडतो, सहनच होत नाही. ह्या उदाहरणांवरून तुम्हाला कळेल की दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा जेव्हा आपला अपमान होतो, जेव्हा जेव्हा आपल्याला चिडायला होतं, त्याचं कारण आपली स्वतःची बनवलेली एक प्रतिमा खंडित होते. एकतर माझी मी प्रतिमा बनवून घेतो आणि मग माझी प्रतिमा दुसऱ्यांच्या मनामध्ये स्थापन. कित्येक वेळेला असं म्हणतो, मला शिव्याच द्यायच्या होत्या तर एकट्याला बाजूला बोलावून दिल्या असत्या तर बरं झालं असतं, चार लोकांच्या समोर मला का शिव्या देतो? काय बिघडलं एकट्याला शिव्या दिल्या आणि चार लोकांच्या समोर शिव्या दिल्या, काय फरक पडतो? फरक पडतो. एकट्याला दिल्यानंतर माझी स्वतःची प्रतिमा स्वतःपुरती खंडित होते, पण 10 लोकांच्या समोर मला शिव्या दिल्या तर त्या 10 लोकांच्या मनामध्ये माझी जी चांगली प्रतिमा आहे त्या दाहीच्या दाही प्रतिमा तुटल्या ना.